तर आरक्षणासंदर्भात सरकारनं काढलेल्या जी आरवरून ओबीसी समाज आक्रमक झाला. आज बारामतीत ओबीसी समाज बांधवांकडून विराट मोर्चा काढण्यात आलेला आहे. आता संघर्ष अटळ आहे, आपल्याला लढावंच लागेल असं म्हणत मोर्चात सहभागी होण्याचं आवाहन ओबीसी नेते laxman hake यांनी समाज बांधवांना केलंय.
निषेध असो, निषेध असो, महाराष्ट्र शासनाच्या या जी आरचा निषेध असो.
प्राध्यापक laxman hake सर आपल्यासोबत आहेत आणि आजपासून ते संघर्ष यात्रेला सुरुवात करतायत. नीरा गावामधून त्यांचं जंगी स्वागत केलं जाणार आणि ते पुढे बारामतीमध्ये जाऊन सभा घेणार आहेत आणि सभेमधून आज ते काय संबोधतात आपण याबाबत त्यांच्यावर बातचीत करणार.
खरं तर हा जी आर न कळावा असा काही वेगळ्या भाषेमध्ये आहे का? असा काही कुठल्या फारसी भाषेमध्ये, हिब्रू भाषेमध्ये, कुठल्या इटालियन भाषेमध्ये आहे का? हा जी आर मराठीमध्ये आहे आणि या जी आरमधल्या प्रत्येक शब्दाला, कॉम्याला, वेलांटीला, ऱ्हस्व, दीर्घ सगळ्याला एक मिनिंग असतं. याच जी आरमध्ये गावातील, कुळातील आणि नातेसंबंधातील या तीन शब्दांनी एवढा घोळ घालून ठेवलेला आहे की लाखो सर्टिफिकेट महाराष्ट्रातला कुठलाही माणूस काढू शकतो. आणि असं जर झालं तर ओबीसीचं आरक्षण एक महिन्याभराच्या कालावधीमध्ये संपलेलं असेल. कारण ज्या लोकांपासून संरक्षण हवं होतं तीच लोकं जर या कटघऱ्यामध्ये आली ओबीसीच्या, भटक्या विमुक्त जाती जमातीच्या, तर ओबीसीची लोकं त्यांच्या स्पर्धेमध्ये टिकू शकत नाहीत. त्यांचं आरक्षण संपलंय. आरक्षणाचा मूलभूत अर्थ संपलेला आहे. आरक्षण हा प्रतिनिधित्वासाठी केलेला प्रोग्राम होता.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.